लाईव्हमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात आज आवकेची परिस्थिती आणि कांदा भावाची काय परिस्थिती होते. मित्रांनो, सध्या लाल कांद्याची परिस्थिती खूपच हालाकीची पाहायला मिळते. अगदी 7 ते 8 रुपयेपर्यंत लाल कांदा विकला जातोय. कुठेतरी 10-11 रुपयेपर्यंत भाव मिळत असताना पाहायला मिळतोय. ज्या कांद्याची पत्ती आहे अशा कांद्याला मात्र 13-14 रुपयेपर्यंत एक अर्धा लॉट जातोय. पण जास्त कांदा हा 10 रुपयाच्या वरती जास्त नाही जात नाही. 8 ते 9 रुपयेपर्यंत लाल कांदा हा जात आहे. शेतकरी मित्रांनो, उद्या 1 फेब्रुवारी आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, त्यामुळे उद्या मार्केट हे बंद राहणार आहे. त्यामुळे आज आवकेत थोडी वाढ होईल असं वाटलं होतं, पण आज आवक मात्र कुठल्याही प्रकारे वाढ दिसत नाही. 365 गाडी आवक आहे. काल 300 गाडी आवक होती, आज 65 गाडी आवक आहे. वाटलं होतं वाढेल, पण वाढली नाही. धन्यवाद सर्व शेतकरी बांधवांना, आवक वाढू दिलेली नाही त्याबद्दल. आणि आज आवक जर पाहिली तर 365 गाडी आवक आहे. आवक ही स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल, कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. उद्या सुट्टी असूनही आवक ही कमी आहे आणि स्थिर आहे. त्यामुळे बाजारामध्ये आजसुद्धा काही हालचाल दिसते का बघूयात. पण शेतकरी मित्रांनो, जे उत्तराखंड मार्केट माहिती असेल तुम्हाला, पण बाहेरल्या राज्यात येतं, उत्तराखंड हे राज्य आहे. या राज्यामध्ये जे हरिद्वानी काहीतरी मार्केट आहे, तिथं मागच्या आठवड्यामध्ये 1700-1800 रुपयेपर्यंत भाव होता. पण काल परवापासून तिथंसुद्धा बाजारामध्ये तेजी दिसते. कालसुद्धा 19 रुपयेपर्यंत भाव होता. आजसुद्धा तिथं 2000 ते 19 रुपये 21 रुपयेपर्यंत भाव मिळत असताना पाहायला मिळतोय. जो आपल्या पुण्याचा कांदा आहे, नाशिकचा कांदा आहे, या कांद्याला तिथं 2000 ते 21 रुपयेपर्यंत भाव मिळत असताना पाहायला मिळतोय. म्हणजे बाहेरल्या राज्यामध्ये उत्तराखंड येथे तेजी दिसते आहे, पण बेंगलोरसारख्या मार्केटमध्ये 18-19 रुपयाच्या वरती भाव दिसत नाही. आणि आज एक दोन शेतकऱ्यांचा रिपोर्ट आहे, म्हणजेच बोलले आहेत की आज बेळगाव मार्केटला कांदा घेऊन हे गेले आहेत. तिथेसुद्धा जे बेळगाव हे कर्नाटक राज्यामध्ये येतं, तिथेसुद्धा आपण नक्की दुपारपर्यंत अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. पण आज सोलापूर ते आवक जर पाहिली तर 365 गाडी आवक आहे. आवक ही स्थिर आहे. सचिन गवळी, गुड मॉर्निंग. बांग्लादेश का निर्यात क्यों नहीं हो रहा है? बांग्लादेश में प्याज है, उधर उधर का सरकार जो है अपना प्याज नहीं ले रहा है, उधर का किसानों का प्याज आ रहा है. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये सकाळी एक गाडी, संध्याकाळी गाडी एक रिपोर्टनुसार निर्यात होते, पण तस्करीच्या माध्यमातून मात्र कांदा हा तिथं निर्यात होत असताना काही निर्यातदार यांचं म्हणणं आहे आणि तस्करीच्या माध्यमातून तिथं कांदा हा कमी पडतो, निर्यात होतोय. आता सध्या सुद्धा तिथं 80 टक्क्यापर्यंत भाव आहे आणि निर्यात ही तस्करीच्या माध्यमातून होते, पण नोंदणीच्या माध्यमातून एक आज सुद्धा निर्यात झाली, काल सुद्धा एक गाडी ही निर्यात झाली. Yogesh Shelke good morning. Shankar Deshmukh नमस्कार. परमेश्वर ठीक आहे नमस्कार. रामदास शिरसट राम राम नमस्कार. सर्वांनाच राम राम नमस्कार. लाईक केला त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचं खूप खूप अभिनंदन, स्वागत आहे सर्वांचंच आजच्या या लाईव्हमध्ये. लाल कांद्याचे भावसुद्धा बघूयात. परमेश्वर नरवडे ओके. रामदास शिरसट ठीक आहे. घंटा वाजलेली आहे, 10 हे वाजलेले आहेत. 2 मिनटं आपण सर्व शेतकरी बांधवांना आवक सांगण्यासाठी आणि दोन शब्द माहिती सांगण्यासाठी दररोज घेत असतो. संजय ठीक आहे. लाल कांदा बघूयात आपण. शेतकरी मित्रांनो, सध्या लाल कांद्याची मात्र अवस्था खूपच बिकट आणि बेकार पाहायला मिळते. काल सुद्धा खूप हालाकीची परिस्थिती, बरेच शेतकरी काल नाराज होऊन गेले, म्हणत होते की आमचा काढणीचा खर्च निघाला नाही, बी बियाणं लागवड खत व्यवस्थापनाचा खर्च लांबच राहिला, पण जो काढणीसाठी बायकाचा जो खर्च आला तो सुद्धा निघत नसल्याचे काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. ज्ञानेश्वर जमादार नमस्कार, सर्वांनाच नमस्कार, राम राम. 10 वाजलेले आहे, लिलावाला सुरुवात झाली आहे. बघूया आज कांदा भावाची काय परिस्थिती होते आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. आहेत आज लाईक भरपूर केलं आहे, कोणी शेतकऱ्यांनी केलं नसेल तर करून घ्या. ठीक आहे, बघूयात आपण आज लाल कांदा फुरसुंगी कांदा का रेट जातोय. 2 नंबर कांदा दिसतोय, 1500 रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा खूप मोठा दिसतोय, का रेट जातोय बघूया.
1550 रुपये, 75, 1600 रुपये,
1600 रुपये चालू आहे. ठीक आहे, 2 नंबर कांदा आहे, 1600 रुपये गेलाय. कांदा जवळून बघूयात आपण. हा पण कांदा डॉलर दिसतोय, फुल गोळा साईज कांदा दिसतोय आणि मोठा दिसतोय. बघूया काय रेट जातोय. 1800 रुपयापासून सुरुवात झाली आहे, 1850.
अरे
कांदा फुल गोळा साईज कांदा दिसतोय, बघूयात.
ओ अर्षद भाई, ओ मोहन, 1900 रुपये,
गणेश शिंदे बरोबर आहे.
1900, 1900,
1900 रुपये चालू आहे, 1900 रुपये चालू आहे प्रति क्विंटल. बघूया वाढतोय का.
25 रुपये.
1925. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का आणि आवाज येतोय का? कमेंट करा. आवाज येतोय का?
हाँ अरे स्वामी भाई,
व्हिडिओ क्लिअर दिसतोय का?
2000 रुपये, 2000 रुपये. ओ रशीद बाबू, 2000, 2000, 2000. ओ मोहन, 2000 रुपये. हाँ हाँ हाँ, 2025 रुपये.
2050 रुपये चालू आहे.
2100, 2100.
2100 रुपये चालू आहे. बघूया, फुलगोळा साईज कांदा दिसतोय. कांदा साईज काय आहे आपण जवळून बघूया. 21 रुपयेपर्यंत पोहोचले दिसतोय. बघूया जवळून कांदा.
हाँ, 21 वा, ये 21 तेरा है. हाँ, इधर ये ओ ये चार बोलो, चार बोलो.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कांदा फुलगोळा साईज कांदा आहे. कांदा डॉलर आहे. याची साईज जर पाहिली 80-85 mm पेक्षा जास्त साईज आहे. आणि हा कांदा पुन्हा फुरसुंगीचा कांदा दिसतोय आणि गुलाबी कलरचा थोडा कांदा दिसतोय, म्हणजे फुरसुंगी आहे पण खंडाळीचा कांदा दिसतोय. कांदा बघू शकता, कांदा डॉलर आहे, मोठा आहे, पण याची साईज जर पाहिली 80-85 mm साईज म्हटलं तरी चालेल. 2100 रुपये गेला.
ओ चलो चल भाई.
आणि त्याचा 2 नंबर कांदा हा ओ
चलो ए गौरव,
13 गेलाय, 16 गेलाय, 1600 ना.
पप्पू,
आणि त्याचाच 2 नंबर कांदा हा 1600 रुपये गेला. साईज ही मोकळ साईजपेक्षा साईज कमी आहे, 40-85 mm साईज आहे. 1600 रुपये गेला. आणि ही गोलटी जी आहे ते 1300 रुपये गेली. लहान गोलटी आहे, बघू शकता. हा गोलटा म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, चला जाऊया तिकडं. आता लिलावाला फास्ट सुरुवात होते. अजय ढवळे 3000 पार करा. दादा फुरसुंगी आहे त्यामुळे थोडी दिसतो, पण लाल कांदा मात्र खूप हालत बेकार आहे. खूप फरक आहे राव आमच्या लासूर संभाजीनगरला. एकदम सुपर कांदा 1200 रुपयाच्या वरी जात नाही. दादा आपण पूर्ण महाराष्ट्रात काय परिस्थिती होते ते दाखवण्यासाठी आपण लाईव्ह दाखवत असतो. बघूया, 1600 रुपये चालू आहे. कांदा साईज बघूया.
हाँ हो गए, हो गए 25, 1625, 1700 एक दो बार 1700 को जी.
कस काय? होय, ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता.
कांदा मोकळसाही दिसतोय, 1700 रुपये गेला आहे. सुभाष, ठीक आहे, बघूयात. हा मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातोय. आणि आपल्याला लाल पत्ती गेलेला कांद्याचा लिलाव बघायचा आहे, पत्ती राहिलेला साईज कांद्याचा आणि क्वालिटी लाल कांद्यासुद्धा लिलाव बघायचा आहे. त्यासाठी आज व्हिडिओ बंद करणार नाही. जास्तीत जास्त वेळ जोपर्यंत लाल कांद्याची परिस्थिती समजत नाही तोपर्यंत व्हिडिओ बंद करणार नाही. 1600 रुपये सुभाष, बरोबर आहे. शेतकऱ्यांचं वाटोळ केलं, कोणी केलं? शेतकऱ्यांचं सरकारनेच केलं. संतनाथ नमस्कार. ठीक आहे, 1700 रुपये चालू आहे. कांदा कुठल्या भागात किती आहे हे शेतकऱ्यांना विचारा. आवक कधी बंपर वाढेल याचा अंदाज येईल. सिद्धनाथ पाटील, बरोबर आहे. काय शेतकरी कमेंट सांगतात आमच्याकडे एवढा कांदा आहे तेवढा आहे, काही शेतकरी कमेंट सुद्धा करत नाहीत. तरी आपण नक्की प्रयत्न करूयात, आपण अपडेट घ्यायचा नक्की प्रयत्न करूयात.
RTC.
तो 1750 गेला का?
ನೋಡ್ರಿ ಮುಂದಿನ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರು.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता 1750 रुपये गेला. 1750 गेला का? 1600 गेला.
ಹೇಳಪ್ಪ.
ते ना,
आगे एक लाट है गोल्टा.
चलो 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 चलो.
चले इधर, चले इधर, चले इधर. ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, बघा इकडे पुढे लाल कांदा दिसतोय. लाल कांदा बघूयात.
1125, 50, 75, 1200.
1200 रुपये लहान गोलटी गेली. कांदा हा गरवा दिसतोय बरं का, पण लाल बारदाने दिसतोय. गोलटी 1200 रुपये गेली लाल बारदाण्यामध्ये. नमस्कार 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 नमस्कार. बघूयात हे पण गोलटा साईज दिसतोय, 1400 रुपये चालू आहे.
हाँ ये बोलो जी. हाँ फुल कलर बोलो, बढ़िया क्वालिटी बोलो.
आताची काहीतरी बदल वाटतोय. नाही दादा, हा फुरसुंगी कांदा आहे. फुरसुंगी कांद्याला भाव दिसतोय, लाल कांद्याला मात्र खूपच अवस्था बेकार आहे. 1675 रुपये, 1700 रुपयेपर्यंत गेले दिसतोय. बघूया.
ठीक आहे. कांदा मध्येच खराब पडलेला दिसतोय.
आज लय कमी 200.
130 आहेत.
उससे बढ़ाए ना.
काय शॉर्ट झाले? शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा. भरपूर शेतकरी पाहत आहेत. 1600 रुपये गेला. मध्ये कांदा कांदा क्वालिटी असला तरी मध्ये कांदा हा खवीट पडला आणि लहान कांदा पडला, त्यामुळे याचा भाव 100 रुपयाने रिटर्न आला. ठीक आहे, बघूयात पुढे.
झालं चालू.
सागर आहे रे. ओके दिलीप परकर, धन्यवाद. 1200 सर 365 गाडी आवक आहे. उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे आवक स्थिर आहे, कमी असं म्हटलं तरी चालेल. सुट्टी असूनही मार्केटमध्ये आवक ही स्थिर आहे. बघूयात, डागेला खराब कांदा दिसतोय.
11, 11, 11.15, 1200, 12.15, 12.30, 12.30.
कसं काय?
1300 रुपये.
होय,
1300 रुपये एक बार, दो बार मालक करो.
1300 रुपये गेलेला आहे. तुकाराम मोरे ह्या दुकानदारावरती रोख पट्टे मिळतात का? दादा, जास्त पट्टे असेल तर कोणाकडे चेक दिला जातो, थोडीफार असेल तर रोख दिले जाते. हे सोलापूर मार्केटचे नियमच आहे. जास्त जर पट्टे असेल तर चेक दिला जातो 10-15 दिवसाचा, आणि जर कमी असेल तर रोख दिले जाते. ती आवक किती गाडी आहे? एन शेख, आयान शेख. ठीक आहे, आज आवक आहे 365 गाडी. आपल्याला लाल कांद्याचा भाव बघायचा आहे. आपण आता शेलारमध्ये जाऊया तिकडं आणि त्यानंतर परत येऊ आणखीन.
बालाजी शिरसट निर्यात हे पूर्णपणे बंद आहे. कधीतरी एक गाडी बांगलादेशला निर्यात होते आहे. पुन्हा इकडं जे आखाती देश आहेत ते देश खूपच कमी कांदा घेतात आणि दुबई जो घेत होता तो सध्या पाकिस्तानचा कांदा घेतोय, कारण पाकिस्तानचा कांदा हा स्वस्त आहे. बघूया इकडं ठेसे यांचा लिलाव. इथं लाल कांदा असतो, बघूयात लाल कांदा. ठीक आहे, बघूया 2-4 लॉट लाल कांद्याचे आणि पुन्हा आणखीन आपण फुरसुंगी कांद्याकडे जाऊयात. चिंगळी कांदा 300 रुपये गेला आणि हा डागील खराब कांदा आहे. 800 रुपये गेला. ठीक आहे, डागील नाही तर तो गरवा कांदा दिसतोय, डागीलचा आहे पण गरवा कांद्याचा आहे. बघूया इकडं. 1200 रुपये गेला. बघूया कांदा कोणता आहे आणि कसा आहे. हा जो कांदा दिसतो याचा आपण लिलाव बघूयात. हे 2-4 लॉट जे आहेत ते येलोरा कांद्याचे लॉट दिसत आहेत. बघूयात काय रेट जाते. जुना कांदा होता, ह्या शेतकऱ्याने 10 ते 12 महिने होत आलं कांदा साठवून ठेवला होता. 1225 रुपये जुना कांदा गेला. बघूया लाल कांदा दिसतोय.
1300 रुपये. एलोरा कांदा दिसतोय, लाल दिसतोय.
1300 रुपये, 1300.
बघूयात, गोलटी दिसते, 1000 रुपये. बघूया कांदा साईज कशी आहे आणि त्यानंतर आपण पुढे जाऊयात.
1025 रुपये. 1100 रुपये. 1150 रुपये. 1150, 1100 रुपये.
1150 रुपये चालू आहे. कांदा बघूया. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, लाल एलोरचा कांदा असतोय, पत्ती आहे, साईज आहे, बघू शकता. 1325 रुपये गेला आणि गोल्टी 1050 रुपये गेली आणि 1100 रुपये तिकडं 2 नंबर कांदा हा चालू आहे. ठीक आहे, आपण इकडं जाऊयात आणखीन बाहेर. लाल कांद्याचा लिलाव बघायचा होता, त्यासाठी आपण इकडं आलेलो होतो. अभिजित, ओके अभिजित, पुन्हा फुरसुंगी भाव काय आहे, भाव सांगा, मेसेज बघा. ठीक आहे, सरासरी बघूयात आणखीन आहे. लाल कांदा आहे, येलोरचा कांदा आहे, 1300 रुपये चालू आहे.
1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300. बोलो थोड़ा बोलो, ये होत रहे और एक
लाल एलोराचा कांदा दिसतोय, पत्ती आहे, साईज मोकलपेक्षा थोडी साईज आहे, मोठी आहे.
कोई मांगने वाला
1300 रुपये चालू आहे.
करोड़ा दे मालक से पीछे चलता है
आहे पुन्हा फुरसुंगी बघूयात. अभिजित, पुन्हा फुरसुंगी कांदा आहेत पुढे 2-3 लॉट बघूया.
ओ रमेश भाई किसको है?
फैसल एसटी.
ऊपर ले गए अंदर. हाँ बोलो, क्या बोले? 11 12 13. हाँ बोलो, 1300, 1350,
1300 रुपये गरवा कांद्याची गोल्टी चालू आहे.
1400, 1400.
1400 रुपये. ठीक आहे, 1400 रुपये गोल्टी साईज कांदा गेलेला आहे. बघूया पुढे.
एफए झाला का जीके झाला?
ये हो बाबा.
हो, फारुख करते गोवा तीन वार.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, लाल येलोरचा कांदा दिसतोय, 1350 रुपये गेलेला आहे. इकडं 1525 रुपये चालू आहे.
125 वक्कल नंबर 125. हाँ बोलो, 1525 रो बॉय, 1525 से बढ़ा गए. हाँ लिखो लिखो, 1525 50 रो बॉय. थोड़ा बोलो, थोड़ा बोलो, थोड़ा बोलो. ये माल का मालिक.
1525 रुपये चालू आहे. बघूया, 1550.
वो लो लो थोड़ा. वो कितने ही है ये वक्कल नंबर क्या? ये कितने ही है?
ठीक आहे, बघूया त्या साईडचाच.
वो 34, 34 में कर या 14. हाँ 24 17 17 कर.
1300 रुपये गोल्टी साईज कांदा, गोल्टा साईज आहे. ठीक आहे,
पीछे गले, पीछे गले. ए चेको. हाँ बोलो, 1325 रो बॉय, 1325 बोले, 1350 रो बॉय.
1325
ए चलते क्या हो?
रुपये गेला. ठीक आहे, बघूया हा मोठा साईज कांदा दिसतोय.
हाँ बोलो, क्या बोले? 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18,
हो जाए, हो जाए.
अभिजित आडतदारांचे नाव NND दुरोकर नाव आहे यांचं.
RTC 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 लगता है.
हाँ 200, 300, 400, 450, 500, 500.
500 रुपये फकडी कांदा गेला. हे चिंगडी कांदा आहे.
1011, 11:15, 11:30, 11:30.
1150 रुपये. चिंगडीपेक्षा थोडी साईज दिसते, गुलटी चिंगडी मिक्स दिसते. 1150 रुपये गेले. बघू तिकडं आणखीन आपण फुरसिंग कांदा सुद्धा बघूयात, लाल कांदा सुद्धा बघूयात. बघूया, इथं एक मोठा कांद्याचा लॉट दिसतोय आणि पुन्हा फुरसिंग कांदा दिसतोय, बघूया. गणेश शिंदे लाल कांदा दाखवला आहे, आणखीन बघूयात आपण.
हाँ लिखो यजवी, हाँ लिखो.
1825 रुपये चालू आहे, बघूया वाढतोय का.
1850, 1850.
1850 रुपये गेला. हा फुरसुंगी कांदा दिसतोय. कांदा मोठा असला तरी याची सुद्धा पत्ती जाते आणि फकडी कांदा हा 600 रुपये गेला.
अबे अंदर कैसा आना ये फाड़ना देख रहा है।
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 365 गाडी आवक होती. उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे मार्केट बंद असलं तरी आवक ही स्थिर आहे, कमी आहे. पण आज लाल कांद्याची परिस्थिती पाहिली तर ज्या कांद्याची पत्ती निघून गेली आहे, उघडं झालेला आहे, असा कांदा आज 8 ते 9 रुपयाने विकला जातोय. शेवट जास्तीत जास्त 10 ते 11 रुपयेपर्यंत लाल कांदा जातोय. आणि ज्या कांद्याची क्वालिटी आहे, पत्ती आहे आणि साईज आहे, अशा कांद्याला आज 1300, 1325 रुपयेपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. एक अर्धा वाट 1400 रुपयेपर्यंत जाऊ शकतो, तेही मोठा क्वालिटी असेल, पत्ती असेल तर. जो येलोरा पंचगंगा कांदा आहे तो. पण जो फुलसुंगी कांदा आहे तो मात्र 17, 18, 19, 2000 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त दिसतोय. एक अर्धा लॉट 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
16.5. ठीक आहे, बघूयात हा पण एक लॉट.
सरका सरका तो तुम्ही सरका माग.
बघूयात, फुरसुंगी दिसतोय कांदा, काय रेट जातोय, पण मोकळ साईज दिसतोय. शेतकरी मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण आणि आवडली असेल तर लाईक करू शकता. ज्यांनी लाईक केलं त्यांना खूप खूप धन्यवाद.
15, 15.5, 16, 16.5, 17.
ज्यांनी नाही केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. 1700 1800 रुपये चालू आहे.
1800 रुपये.
ठीक आहे.
25 रुपये. 50, 50, 1850. 1900 रुपये.
19 रुपयेपर्यंत गेलेला दिसतोय कांदा. मोकळ साईज आहे, जास्त मोठा नाही.
1900 रुपये.
1900 रुपये गेला. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण आणि आवडली असेल तर लाईक करू शकता. जय जवान, जय किसान, धन्यवाद.